गाड्या मुरडून सज्ज झाल्या. गट क्रमांक शेवटचा मागं ठेवला होता, छकडं मोडल्यामुळे बेचाळीस सुटला. एक जण बाद झाला. सुंदर अशा गाड्या पळतात, दुसरा बाद झाला. चौघांच्यात लढत चालू आहे. कोण होणार चौघांच्या सेमीला पात्र? सुंदर अशी पड्याल गाडी पळतीये खांडसकरांची, त्याच्या पड्याल तिकडं अतिशय सुंदर अशी लढत. बंटी घ्या, निकाल घ्या आताचा बेचाळचा. गट क्रमांक बेचाळीसचा निकाल, निकाल आणि निकाल. बेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पलगाडी सरपंच दत्तनाना रायगुडे पाडळी, श्री क्षेत्र पाडळी या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं.